जुनी पेन्शन संदर्भात 26,900 शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी चिंतित. सेवानिवृत्त व मयत कुटुंबातील सदस्यांनी संयम ठेवावा. प्रदीपमहल्ले.
नमस्कार, AUS Dastak YouTube चॅनलमध्ये मी umeshsinganjude आपलं स्वागत करीत आहे. बातमी जुन्या पेन्शनच्या अनुषंगाने आहे.
सर्वजण ज्या बातमीच्या प्रतीक्षेत आहात ती प्रतीक्षा अजूनही संपलेली नाही. आज सर्वोच्च न्यायालयात 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी व नंतर टप्पा अनुदानावर आलेल्या शाळातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या 1982ची जुनी पेन्शन संदर्भात आजही सर्वोच्च न्यायालयामध्ये निर्णय झालेला नाही. दिनांक 7, 8, 9 ऑगस्ट 2024ला निर्णय जर झाल्याने चिंताग्रस्त व पेन्शनग्रस्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्यात चिंतेचे वातावरण आहे. सर्वोच्च न्यायालयात जुनी पेन्शन संदर्भात निर्णय होऊ शकला नाही तरी घाबरण्याचं काही कारण नाही. या महिन्यात आपल्याला नक्कीच न्याय मिळेल, कारण जुनी पेन्शन हा आपला न्यायोचित व नैसर्गिक हक्क आहे. सेवानिवृत्त झालेले आणि मयत झालेल्या कुटुंबातील सदस्यांनी घाबरण्याचं काहीच कारण नाही. या ऑगस्ट महिन्यात अंतिम निर्णय होणार असून हा निर्णय 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त पण नंतर 100% अनुदानावर आलेल्या शाळातील शिक्षक कर्मचारी यांच्या बाजूने 100% लागणार आहे. यात किंतु परंतु ठेवू नये. तोपर्यंत सर्वांनी संयम ठेवणे गरजेचे आहे. सध्या न्यायालयात 101 आणि 102 क्रमांकाचे मॅटर सुरू आहे. आपण क्रमांक 103वर आहोत. हे दोन्ही मॅटर संपले की आपले मॅटर पुढे येणार असून त्यावर याच महिन्यात अंतिम निर्णय होण्याची शक्यता आहे. 14 ऑगस्टपर्यंत वरील दोन्ही मॅटर संपले तर आपला निर्णय होईल, अन्यथा 21 ऑगस्टपर्यंत आपल्याला आपल्या मॅटर संदर्भात निर्णय होण्याची वाट पाहावी लागेल, असे मत सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करणारे पेन्शन योद्धा श्री प्रदीप महादेवराव महल्ले यांनी कळविले आहे. सर्वांनी शांतपणे कुठेही पॅनिक न होता निकालाची वाट पाहावी. देर है लेकिन अंधेर नहीं. चला वाट पाहूया 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागण्याची. तोपर्यंत शांत रहा, संयम ठेवा, विजय आपलाच होईल. धन्यवाद.
जुनी पेन्शन संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या AUS Dastak YouTube चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करण्यास विसरू नका. धन्यवाद.